राज्य मंत्रिमंडळाची साप्ताहिक बैठक आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. त्यामध्ये करवीर तालुक्यातील सावित्रीबाई फुले महिला सहकारी औद्योगिक वसाहत संस्थेला 2 हेक्टर 50 आर जमीन देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
राज्य मंत्रिमंडळाच्या साप्ताहिक बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेतले जातात. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत करवीर तालुक्यातील सावित्रीबाई फुले महिला सहकारी औद्योगिक वसाहत संस्थेला 2 हेक्टर 50 आर जमीन देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. त्याचबरोबर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात गट क प्रवर्गात 29 दिवस हंगामी तत्वावर कार्यरत असणाऱ्या 17 तांत्रिक कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मुंबईतील टाटा मेमोरियलमध्ये 100 खाटांचं रुग्णालय उभारण्यासाठीचं मुद्रांक शुल्क माफ करण्याला मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला गवळीवाडा इथल्या शासकीय जमिनीवर झालेली अतिक्रमणं नियमित करण्यालाही मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. राज्यातील पूर परिस्थितीवर शासनानं गंभीरपणे लक्ष ठेवलंय. आतापर्यंत राज्यात 12 व्यक्तींचे बळी गेले असून 10 लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. या पिकांचे पंचनामे करण्याचे आदेशही लवकरच जारी केले जातील, यावरही मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा झाली. सर्व जिल्ह्यातील आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा आणि जिल्हा प्रशासनाला सतर्क ठेवण्याचे आदेशही देण्यात आलेत.